नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अर्धापूर तालुक्यातील मौजे नांदला दिग्रस येथील पोलीस पाटील यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून एका मुलीचा जीव वाचवल्याबद्दल अर्धापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री चंद्रशेखर कदम सर व सहाय्यक पोलीस निरीक्षक कराळे सर व सबंध त्यांच्या टीमच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आज जो आपला सत्कार करण्यात आलेला आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपलं स्वागत करतो आणि त्या दिवशीचा जो घटनाक्रम झालेला आहे त्या बाबतीमध्ये आपण अधिकची माहिती काय देसाल?
नमस्कार, मी अवधूत दिलीपराव क्षीरसागर, पोलीस पाटील नांदला. त्या दिवशी कसं झालं की बघा, एक 11 वर्षाची मुलगी अशी लाईटला चिटकल्याची बातमी कळाली की त्या पुढे समोरच्या घरी, आणि मी धावत धावत गेलो असता तिथं ती मुलगी अशी चिटकलेली होती, पण त्याच्याजवळ जायची हिंमत कोणी करीत नव्हतं. त्यामुळे सरळ मी पळत पळत लाईनच्या डीपीकडे गेलो आणि फोन लावला होता अगोदर MSCBला. फोन लावल्यावर ते म्हणले लगेच लाईट बंद करतो. लाईट बंद करण्याच्या अगोदर जाऊन डीपीच्या फ्यूज काढल्या. फ्यूज काढल्यानंतर मग तिकडं त्या मुलीची मदत करायला दुसरे काय होते आणखी. फ्यूज काढल्यानंतर मग ते लाईट हे झाल्यामुळं त्या मुलीचे प्राण वाचले. मग
त्यानंतर कुठे घेऊन गेलात तुम्ही?
त्याच्या घरचेच वडील ते हॉस्पिटलला घेऊन गेले होते. नंतर काही नाही, नॉर्मल हे होतं, एका तासामध्ये वापस आले होते.
आज त्या मुलीची परिस्थिती कशी आहे?
एकदम चांगली आहे, शाळेमध्ये आहे ती मुलगी आज. हो.
खूप छान अशी उल्लेखनीय कामगिरी पोलीस पाटील यांनी केलेली आहे. मी खरंच पुन्हा एकदा त्यांना माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा देतो आणि असाच आदर्श बाकी इतर पोलीस पाटील असतील, पत्रकार बांधव असतील, सरपंच असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांनीही सुद्धा थोडंसं धाडस केलं तर बऱ्याच जणांचे प्राण वाचू शकतात आणि वाचवणं ही काळाची गरज आहे. मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.